भीती न आम्हा तुझी हे गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा, असे म्हणत संयुक्त महाराष्ट्रासाठी प्रचंड योगदान देणाऱ्या हुतात्म्यांना खऱ्या अर्थाने अभिवादन. मुंबई आणि महाराष्ट्र हे वेगवेगळे नसावेत या निर्धाराने सुरू झालेल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीत 105 हुतात्म्यांनी आपले प्राण अर्पण केले. या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी व महाराष्ट्र दिन तसेच आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या निमित्ताने मुरुम शहरात विविध ठिकाणी अनेक उपक्रम राबवण्यात आले आहेत. शहरातील सर्व शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय, बँका, पतसंस्थेसह नगर परिषद येथे ध्वजारोहण करून देशभक्तांना अभिवादन करण्यात आले. मुरुम नगर परिषद कार्यालयात सकाळी 8 वाजता नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन भुजबळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कार्यालयीन अधीक्षक विशाल अमृतराव, भागवत झिंगाडे, पवनकुमार सुतार, राहुल यादव, श्रीराम नाडे, प्रवीण सोनवणे, गौरव वडे, मुनीर पाशा जवळे, रविकांत म्हस्के, आत्तिक अत्तार आदी पदाधिकारी उपस्थित होते. यासोबतच शहरातील ॲडव्होकेट उदय वैद्य, डॉक्टर शिवशंकर कारडामे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अशोक मिनियार, पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष नहीर पाशा मासुलदार, पत्रकार राजेंद्र घोडके यांच्यासह शिक्षक विजयकुमार हिरेमठ यांच्यासह शहरातील विविध मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत व राज्यगीत गायन करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे अधिकारी गौरव वडे यांनी आपल्या भारदस्त आवाजात महाराष्ट्र गीत सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. मुख्याधिकारी सचिन भुजबळ यांनी महाराष्ट्र व कामगार दिनाच्या शुभेच्छा देत कामगार वर्गाच्या योगदानाचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी नगर परिषदेचे सर्वच पदाधिकारी, कर्मचारी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.